आज खूप म्हणजे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये काही लोक गेले, कोर्टाने फटकारलं. आता या योजनेला बदनाम केलं, या योजनेमध्ये माझ्या लाडक्या बहिणींचा अपमान केला, तुम्ही काय विकत घेता का, लाच देता का, अशा प्रकारचे भाष्य करणं हे खरं म्हणजे त्यांना मनाची नाही, जनाची नाही, मनाची तरी थोडी वाटली पाहिजे. आज लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये थोडाफार आधार आम्ही देत असू, ही योजना आम्ही सुरू केली तर याचं स्वागत केलं पाहिजे. आता ते त्यांचा कोणीतरी माणूस आहे तो नागपूर काय पडपल्लीवार हे नागपूर कोर्टामध्ये देखील गेलेले आहेत. त्यामुळे त्यांची जी काही भूमिका आहे की या आमचं सरकार आल्यावर आम्ही लाडली बहीण बंद करणार, लाडकी बहीण योजना बंद करणार, आणि म्हणून या लोकांनी जे काही खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, मी अगोदर बोललोय, सावत्र भाऊंना चांगला जोडा दाखवतील आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील ज्या योजना ज्या आम्ही सुरू केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे 3 गॅस सिलेंडर मोफत देणं, युवा प्रशिक्षण योजना, स्टायपंड देणं, मुलींचं उच्च शिक्षण मोफत करणं, ह्या सगळ्या ज्या योजना आहेत, वयोश्री योजना आहे, शेतकऱ्यांची जी शेतीपंप करणाऱ्यांचं वीज बिल माफ करणं, एक इकोसिस्टीम आम्ही एक तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. कुटुंबाला एक सुखी आणि समृद्ध करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना ही त्यांनी जे बंद करणार म्हणालेत, यांना येत्या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ त्यांची जागा दाखवतील आणि महायुती सावत्र, दुष्ट सावत्र भाऊ आहेत ते, आणि महायुती पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेच्या सेवेसाठी पुन्हा विजयी होईल.